बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जन्म महोत्सव असतो. आपल्या ब्रह्मांडातील आपली पृथ्वी हा एक ग्रह मृत्यूलोक आहे. येथे 5 तत्वांची दुनिया आहे. जो जीवात्मा जन्माला आला की त्याचा मृत्यू एक ना एक दिवस निश्चित होतो. मनुष्य येथे मृत्यूलोकात मायेत फसून आपल्या कर्मानुसार पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकत असतो. हे परमसत्य ज्ञानी लोकांना माहीत असेल. मृत्यू एक अतिशय रहस्यमय घटना. तुम्ही जागरूक व ज्ञानी मनुष्य आत्मा असाल तर तुम्हाला दिसेल की प्रत्येक क्षणी जीवन आणि मृत्यू दोन्ही घडत असतात. जर तुम्ही थोडे अधिक जागरूकतेने श्वास घ्याल तर तुम्हाला दिसेल की घेतलेला प्रत्येक श्वास जीवन आहे आणि सोडलेला प्रत्येक श्वास हा मृत्यू. प्रत्येक घरात मनुष्य जन्माचा आनंद उत्सव साजरा केला जातो व मृत्यू झाला की दुःखाच्या सागरात बुडून जातात. बेहदचे बापूजी त्यांच्या बेहदच्या दिव्य ज्ञानातून सांगतात की मृत्यूचे दुःख न करता त्याचा सुद्धा जन्म सोहळ्यासारखाच मृत्यू उत्सव साजरा केला पाहिजे. मृत्यूचे महत्त्व काय हे समस्त मानव जातीला त्यांच्या दिव्य वाणीतून प्रस्तुत करत आहे. बेहदचे बापूजी व अनंत भैयामधील हा उच्च कोटीचा आध्यात्मिक परमसत्यमय रहस्यमय संवाद आपण ऐकूया. अनंत भैया, परमशांती बापूजी, आपले स्वागत आहे. बापूजी, मृत्यूला घाबरणारे लोक त्यांच्या भीतीवर मात कसे करू शकतात? बापूजी म्हणतात, हे पहा, त्यांनी मान्य करायला पाहिजे की बरं झालं, शरीर सोडून हलके होईल. 5 तत्वांच्या शरीरातून हलके होतील. जर तुम्ही ज्ञान घेतले असेल तर better and greater life after death बनते. तुम्हाला बेहदचे परमज्ञान असेल तर सरळ बेहदच्या दिव्य विमानात बसून बेहदच्या परमधामात जा. इथल्या त्रासातून मुक्त व्हाल. येथे सर्व देह संबंधाच्या मायाजाळापासून मुक्त होणार ना. मृत्यू त्यांच्यासाठी काय बनला? देह सोडणे त्या व्यक्तीसाठी खूप चांगले बनते. म्हणून निरोप समारंभ झाला पाहिजे. काय व्हायला पाहिजे? मी म्हणतो मृत्यूचा उत्सव साजरा केला पाहिजे, महोत्सव केला पाहिजे. लग्नात जेवढा खर्च करतात तेवढा खर्च करा. लोकांना त्याची शिकवण मिळेल की तुम्ही शरीर सोडून वरच्या लोकात जाणार. म्हणून मृत्यू एक महोत्सव आहे. अनंत भैया, एखाद्याचा मृत्यू झाला की ते स्वर्गवासी झाले असे लिहिले जाते. बापूजी म्हणतात, हो, तसे ते म्हणतात, पण सगळेच असे असत नाही. म्हणतात ब्रह्मस्वरूप बनले. ब्रह्म म्हणजे जेथे ब्रह्मसमान आत्मे राहतात, निराकारी आत्मे ब्रह्म असतात. तर काय ते ब्रह्म झाले?
म्हणून मृत्यूनंतर रडत न बसता, दुःख न करता त्या आत्म्यास वरील लोकाच्या प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या पाहिजे. त्याला मायेत न अडकवता आनंदाने निरोप दिला तर तो आत्मा आपला पुढील प्रवास सुखकर करू शकेल व पुन्हा जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकणार नाही. परमशांती. ज्ञानपिपासून अधिक माहितीसाठी बापूजींचा life after death हा व्हिडिओ जरूर पाहावा व हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्यामुळे आम्हाला असे नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळते. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाए।
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m.
की परम Shanti सोचो, बोलो परम शांति Mill जाएगी।
on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।